मिरजेत भाजप पक्षाचा शक्ती प्रदर्शनाने प्रचाराचा नारळ. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्यासह मिरज शहरातील भाजपाचे 23 अधिकृत उमेदवार यांचे शक्ती प्रदर्शन, सर्व जागा ताकदीनं लढणार, आमदार सुरेशभाऊ खाडे यांचा एल्गार. SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या उमेदवारांच्या प्रचाराचा धुरळा उडालेला आहे. आज मिरज शहरातील प्रभाग क्रमांक 3, 4, 5, 6, 7 आणि 20 मधील भारतीय जनता पार्टी पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ फुटला. आमदार सुरेशभाऊ खाडे, मकरंदभाऊ देशपांडे, सुरेशबापू आवटे यांच्यासह शहरातील 23 उमेदवारांनी शक्ती प्रदर्शन करीत रॅली काढली. गणेश तलाव येथील गणेश मंदिर येथे प्रचाराचा नारळ फोडून गणरायाचा आशीर्वाद घेण्यात आला. त्याचबरोबर रॅलीने शिवतीर्थावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. प्रभाग क्रमांक 3 मधील उमेदवार सुनीता होनमाने, शशिकला दोरकर, छाया जाधव, संदीप आवटी. प्रभाग क्रमांक 4 अपर्णा शेट्टे, विद्या नलवडे, मोहन वाटवे, निरंजन आवटी. प्रभाग क्रमांक 5 बिस्मिल्ला शेख, मीनाक्षी चौगुले, राकेश शिंदे, राजकुमार कबाडे. प्रभाग क्रमांक 6 मुनेरा शरीक मसलत, अनिता कोरे, ॲडव्होकेट अल्लाबक्ष काझी, अल्लाबक्ष गडकरी. प्रभाग क्रमांक 7 उज्ज्वला कांबळे, दयानंद खोत, बानू जमादार, गणेश माळी. प्रभाग क्रमांक 20 तृप्ती कांबळे, सुनील गवळी, योगेंद्र थोरात यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते. SANGLI महापालिकामध्ये एकमेव भाजप पक्षाने 78 जागांवर तुल्यबळ उमेदवार दिलेले आहेत. बाकीच्या पक्षांना ते जमलं नाही. महापालिकेवर भाजपाचा झेंडा फडकणार असा विश्वास आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी व्यक्त केला आहे.
SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून कार्यकर्त्यांचा आग्रह, सगळ्या वडीलधाऱ्यांचा आग्रह, सगळ्या उमेदवारांचा आग्रह, सगळ्या नेते मंडळीचा आग्रह, त्या निमित्तानं आज गणेश तलाव गणेश मंदिराच्या तिथं आम्ही शुभारंभ साजरा करत आहोत. त्याच माध्यमातून आज हा शुभारंभ मिरजच्या 27-20 वार्डपर्यंत हा शुभारंभ होतोय. त्यामध्ये 2, 3, 4, 5, 6 आणि 20 ह्या वार्डचा शुभारंभ इथं साजरा होतोय. आज दुपारी आपल्या राज्याचे लाडके सगळ्यांचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ देवाभाऊ हे आज SANGLIत प्रचाराच्या शुभारंभाच्या कार्यक्रमासाठी उपलब्ध राहणार आहेत. त्यांच्या हस्तेही आपला शुभारंभचा नारळ फुटला जाईल आणि तिथून प्रचाराला सुरुवात होईल. त्या माध्यमातून आज हे प्रचाराचा धुरा आज कालच मला वाटतं आज चिन्ह द्यायचं चालू होणार आहे. पण चिन्ह आम्हाला चिन्हाचा काही विशेष नाही आहे, कारण आमचं चिन्ह परमनंट चिन्ह आणि सगळ्यांचं लाडकं चिन्ह कमळ, त्या माध्यमातून आज हा प्रचाराचा शुभारंभ इथं आम्ही साजरा करतो आहोत. निश्चितच आज मला अभिमान वाटतो ज्या कार्यकर्त्यांनी आग्रह धरला, ज्या कार्यकर्त्यांना तिकीट मिळालं नाही ते कार्यकर्ते ही आज सक्रिय सगळ्या ताकदीनं ह्या पक्षाच्या उमेदवारीबरोबर, त्या त्या उमेदवाराबरोबर आणि भाजपबरोबर हे सक्रिय झालेले आहे. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन, त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. ह्या दृष्टिकोनातून आज बघितलं तर आज एक गट्टा पॅनल 57च्या 78च्या 78 सीट ह्या भाजपच्या लागलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून आज बाकीच्या पक्षात बघितलं तर कुठेही एक जीवाचं पॅनल किंवा एक पक्षाचं पॅनल कुठेही लागलेलं नाही आहे. मिक्स केलेले पॅनल त्यांचे सगळे बघायला मिळतात. पण भाजप एकमेव पक्ष असा की 78 सीटवरती सगळे भाजप लढतायत आणि ताकदीने लढतायत. त्यामुळे मला उमेद आहे की निश्चितच महानगरपालिकेवरती कमळाचा झेंडा हा निश्चित फडकणार आहे. आज ह्या माध्यमातून विचार केला असता आज ज्या लोकांना तिकीट मिळाली, ज्या लोकांना नाही मिळाली त्यांना मी विनंती करेन आपण सर्वांनी सक्रिय व्हायचं आहे आणि पक्षाच्या दृष्टिकोनातून पक्षाला ताकद द्यायची आहे, देवाभावाला ताकद द्यायची आहे. त्या दृष्टिकोनातून सर्वांनी सक्रिय राहून ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि पुन्हा 15 दिवस जे राहिलेत आपले 15 तारखेपर्यंत, त्यावेळी सगळ्यात ताकदीनं, शक्तीनं, सगळ्यांनी ताकदीनं उभा राहायचं आहे आणि निश्चितच आपला झेंडा, कमळाचा झेंडा महानगरपालिकेवर फडकवायचा आहे हे निश्चित आहे. महाराष्ट्राची सुरुवात पहिली तर देवाभावांनी एवढं प्रेम SANGLIवर केलं की पहिली शुभारंभाची सभा आणि शुभारंभ करण्यासाठी ते दुपारी 2:30 वाजता येत आहेत. आता हे मोठेपण आमच्या SANGLIचं आहे, आमच्या कार्यकर्त्यांचं मोठेपण आहे की देवाभाऊ इथं प्रथमतः प्राधान्य देऊन आमच्यासोबत येत आहे. पण निश्चित होईल, ते सभा होतीलच, पण त्या पद्धतीने अजून जे स्टार प्रचारक आहेत त्यांच्या लिस्टप्रमाणे ते कुठले आपल्याला विचारते त्यावेळेला त्या त्या मध्ये सभा आता तर सुरुवात करतोय प्रचाराला आम्ही. आता घरोघरी जाणं, भेटीगाठी करणं, सगळं करणं, सगळं करणं आणि त्या पद्धतीनं ज्याच्या वेळेला कोणती कोणती जरूर पडेल ते ते वक्ते आम्ही इथं आणू.
Bureau report, SBN Marathi, Miraj.